नमस्कार. महाराष्ट्रात सध्या सुरू असलेल्या Sanjay Gandhi niraadhaar योजना, श्रावण बाळ योजना, विधवा पेन्शन योजना तसेच लाडकी बहीण योजना, त्याचबरोबर PM किसान योजना या योजनांपैकी तुम्हाला कोणत्या योजनेचा लाभ मिळू शकतो या संदर्भात आजचा आपला हा व्हिडिओ होणार आहे. त्याचबरोबर ज्या व्यक्तींचे अजूनही पैसे आलेले नाहीत, तसेच जे व्यक्ती 5 महिन्यांपासून वाट बघत आहेत त्यांचा निधी महाराष्ट्र शासन कधी वाटप करणार आहे या संदर्भातील काही प्रश्नांची उत्तरेसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार श्रोत्यांनो, तुम्ही पाहताय jaijagat foundation आणि या व्हिडिओमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सर्वात अगोदर आपण पाहूयात आपल्या श्रोत्यांनी विचारलेले काही प्रश्न. आम्हाला 2000च्या वर प्रश्न आलेले आहेत, पण त्यातून काही निवडक प्रश्नांचा समावेश आम्ही या व्हिडिओमध्ये केला आहे. जे खरोखर महत्त्वाचे प्रश्न आहेत त्याच प्रश्नांचा समावेश आम्ही व्हिडिओमध्ये करत असतो. व्हिडिओच्या शेवटी एक महत्त्वाची बातमी, एक महत्त्वाची सूचना मी देणार आहे, त्यामुळे या व्हिडिओला सोडून कुठेही जाऊ नका. आजचा आपला पहिला प्रश्न आलाय जळगाव जिल्ह्यामधील आपल्या श्रोते आहेत सरला पाटील. त्यांनी हा संदेश पाठवलाय. ते म्हणतायत, मी अपंग आहे, माझा एक पाय अपंग आहे, मला मुलगा नाही, तरीही मला अजून पैसे मिळालेले नाहीत. तर मी सर्व श्रोत्यांसाठी हे उत्तर देतोय की बघा, जर कोणी अपंग व्यक्ती असेल ज्याला मुलगा नाही अर्थात निराधार असेल, अशा व्यक्तींना महाराष्ट्र शासन जे आहे ते 1500 रुपये दरमहा भत्ता किंवा अनुदान आपण म्हणू शकतो ते देत असतं. परंतु त्यामध्ये एक अट अशी आहे की तुम्हाला दोन्हीही योजनांचा लाभ घेता येणार नाही. एकतर तुम्हाला निराधार योजनेचा लाभ घेता येईल किंवा एकतर तुम्हाला अपंग असणाऱ्या म्हणजे Sanjay Gandhi niraadhaar किंवा श्रावणबाळ योजना या दोन योजनांपैकी एका योजनेचा लाभ घेता येईल. सरसकट दोन्हीही योजनांचा लाभ सरकार जे आहे ते तुम्हाला देणार नाही. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे जर तुम्ही श्रावणबाळ तसेच Sanjay Gandhi niraadhaar या योजनांचा लाभ घेत असाल तर माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा तुम्हाला लाभ मिळणार नाही. अर्थातच महाराष्ट्र शासनाच्या सर्व योजनांपैकी कुठल्या तरी एका योजनेचा तुम्हाला लाभ मिळेल. तर सरलाताई, सर्वप्रथम तुम्हाला मी सांगू इच्छितो की तुम्ही जे आहे ते Sanjay Gandhi niraadhaar योजनेचा फॉर्म भरा. जर तुम्ही अपंग असाल आणि तुमचं जे सर्टिफिकेट आहे ते 40% असेल, म्हणजेच तुमचं जे अपंगत्वाचं प्रमाण आहे ते 40% वर असेल, तर तुम्हाला जे आहे ते निश्चितच त्याचा लाभ मिळेल. अन्यथा तुम्ही जे आहे ते श्रावणबाळ योजनेचा सुद्धा फॉर्म भरू शकता. धन्यवाद. पुढील आपले श्रोते आहेत अक्षदा केने. त्यांनी विचारलंय की निराधार योजनेच्या पेन्शन वाढीनंतर पैसे बँकेत जमा होणार का? बघा, जर निराधार वाढ झाली किंवा अनुदानामध्ये वाढ झाली तर ती वाढ जी आहे ती तुम्हाला ज्या महिन्यापासून महाराष्ट्र शासन वाढ करेल त्याच महिन्यापासून त्याचा लाभ सर्व लाभार्थ्यांना जो आहे मिळणार आहे. कारण पगारवाढीची घोषणा अजूनही जी आहे ती शासन निर्णयानुसार झालेली नाही आहे. फक्त जे आहे ती घोषणा झालेली आहे की मार्च नंतर, अर्थातच मार्च एंडिंग नंतर जी आहे ती 1500 रुपयांवरून 2100 रुपये म्हणजेच 600 रुपयांची पगारवाढ जी आहे ती महाराष्ट्र शासनाने फक्त घोषणा दिलेली आहे त्याची, परंतु त्याचा शासन निर्णय अजूनही झालेला नाही आहे. या बजेटनंतर, अर्थातच या अर्थसंकल्पानंतर, महाराष्ट्राच्या स्टेट बजेटच्या नंतर जे आहे ती पगारवाढ किती होईल किंवा नाही याचा जो एक आराखडा आहे तो नंतरच आपल्याला लक्षात येईल. परंतु आता फक्त घोषणा झालेली आहे की Sanjay Gandhi niraadhaar तसेच श्रावणबाळ योजना, याचबरोबर लाडकी बहीण योजना आणि विधवा पेन्शन योजना या सर्व योजनांच्या लाभार्थ्यांना जी आहे ती महाराष्ट्र शासन 600 रुपयांची वाढ देणार आहे. फक्त हे घोषित झालेलं आहे, परंतु त्याचा शासन निर्णय अजूनही झालेला नाही. धन्यवाद. पुढील आपले श्रोते आहेत बाळू सुरकुते. ते म्हणतात की मी लातूर जिल्ह्याचा रहिवासी आहे. मला सप्टेंबर महिन्यामध्ये पत्र किंवा मंजुरी आली, पण मला अजूनही पैसे मिळालेले नाहीत. तर मी सर्व श्रोत्यांना जे आहे ते उत्तर देतोय की ज्यावेळेस तुमच्या अर्जाची छाननी होऊन तो अर्ज जो जेव्हा सबमिट होतो किंवा त्याची जी प्रक्रिया आहे ती कंप्लीट होते, त्यानंतर जे आहे ते जिल्हा स्तरावरून किंवा तालुका स्तरावरून तुमचा जो फॉर्म आहे, जे अनुदान येणार आहे महाराष्ट्र शासनाकडून आणि ज्या बँकेचं तुम्ही जे अकाउंट दिलं आहे त्यामध्ये आणि तालुका स्तरावरच्या ऑफिसमध्ये जे आहे यांच्या दोघांमध्ये जो व्यवहार होतो, तर त्यावेळेस जे आहे ती ECS नावाची एक सर्व्हिस असते, इलेक्ट्रॉनिक क्लिअरन्स सर्व्हिस असं त्याला म्हणतात.
ती सर्व्हिस काय करते की ज्या बँकेचं तुम्ही अकाउंट प्रोव्हाइड केलं आहे त्या बँकेला सूचना करते की भारत सरकारकडून किंवा महाराष्ट्र शासनाकडून जो येणारा निधी आहे तो इलेक्ट्रॉनिकली तुमच्या अकाउंटमध्ये किंवा तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये जो आहे ट्रान्सफर करण्यात यावा. तर या गोष्टीला जर तुमचा ECS clear झाला नसेल, म्हणजेच तालुका स्तरावरून बँकेला जर तशा सूचना गेल्या नसतील की ह्यांचा ECS clear करावा किंवा ते जर काम पेंडिंग असेल तर त्याला 6 महिन्याचा सुद्धा कालावधी लागू शकतो. त्यामुळे शक्य होत असेल तर तुम्ही तुमच्या तालुका स्तरावर जाऊन जे आहे माझा ECS झाला आहे का बँकेशी हे एकदा जाऊन तपासून घ्या किंवा पाहून घ्यावं की तुमचा ECS clear आहे का. अशी सुद्धा कधीकधी अडचण येऊ शकते. तर अशा प्रकारे जे आहे मी तुम्हाला सूचना करतोय की तुम्ही एकदा तालुका स्तरावर जाऊन तुमच्या खात्याची जी आहे ती एकदा स्थिती जाणून घ्या, तुमच्या अर्जाची स्थिती जाणून घ्या आणि त्यानंतरच तुम्हाला जे आहे ते तुमच्या शंकांचं समाधान मिळेल अशी मला आशा आहे. धन्यवाद. पुढील आपले श्रोते आहेत भंडारा जिल्ह्यामधून कविता. त्या म्हणतायत की सर, भंडारा जिल्ह्यामध्ये जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचे पैसे कधी जमा होणार, उत्तर सांगा. तर मी सांगू इच्छितो कविताजी की भंडारा जिल्ह्यामध्ये तसेच वर्धा जिल्हा, त्याचबरोबर बुलढाणा जिल्हा या जिल्ह्यांमध्ये जे आहे ते 80 ते 90% पैसे वाटपाचं काम महाराष्ट्र शासनाने आज तारखेपर्यंत म्हणजे 5 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंतची आमच्याकडे माहिती आहे. त्या माहितीनुसार जे आहे या जिल्ह्यांमध्ये तसंच महाराष्ट्रातील एकूण 28 जिल्ह्यांमध्ये जे आहे आत्तापर्यंत 28-29 जिल्ह्यांमध्ये जे आहे ते महाराष्ट्र शासनाने संपूर्णपणे जे आहे ते कार्य सुरू केलेलंच आहे. तसं तर महाराष्ट्रातील एकूण 36 जिल्ह्यांना महाराष्ट्र शासन जे आहे मार्च एंडिंगपर्यंत जे आहे निधी वाटपाचं काम करणारच आहे. परंतु आत्ताच्या घडीला जी आमच्याकडे माहिती आहे, आमच्याकडे 29 जिल्ह्यांची माहिती आहे आत्तापर्यंत. तर त्यामध्ये जे आहे तुम्ही जे सांगताय की तुमच्या जिल्ह्यामध्ये वाटप झालेलं नाही असं नाही आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये जे आहे ते 80 ते 90% निधी वाटपाचं काम महाराष्ट्र शासनाने केलेले आहे. थोडीशी वाट बघा, तुमचा जो निधी आहे तो लवकरात लवकर मिळून जाईल अशी मला आशा आहे. धन्यवाद. श्रोत्यांनो, जर अशाच प्रकारे तुमच्या मनामध्ये सुद्धा काही शंका असतील, काही प्रश्न असतील, तुम्हाला जर फॉर्मविषयी काही विचारायचं असेल, त्याचबरोबर UDID, त्याचबरोबर अपंगांना मिळणाऱ्या सेवा सुविधा जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर तसेच सामाजिक स्तरावर ज्या मिळणाऱ्या सुविधा आहेत किंवा सेवा आहेत या संदर्भात जर काही माहिती हवी असेल तर तुम्हीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करू शकता. त्याचबरोबर व्हॉट्सॲप तसेच Telegram चॅनल तसेच ट्विटर, त्याचबरोबर इंस्टाग्राम या सर्व सोशल मीडिया माध्यमांवर सुद्धा आमचे चॅनल उपलब्ध आहे. तिथे सुद्धा जाऊन तुम्ही तुमचे प्रश्न जे आहे मांडू शकता. आम्ही शक्य तितक्या लवकर तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करू. पुढील आपले श्रोते आहेत प्रकाश पळसपुरे यांनी फार महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. तर ते म्हणतायत की मी तालुका जिल्हा वर्धा येथील रहिवासी आहे. माझे DBT जे आहे ते बँक ऑफ बडोदामध्ये आहे. माझे खाते स्टेट बँक ऑफ इंडिया येथे होते, परंतु तिथे DBT नसल्यामुळे माझे पैसे 4 महिन्यांचे जे पैसे आहेत ते बँक ऑफ बडोदा या बँकेमध्ये जमा झालेले आहेत. तर याविषयी सांगा. मी सर्वप्रथम तुमचे धन्यवाद देतो आणि सर्व श्रोत्यांना जे आहे ते एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की जर तुमच्याकडे 3-4 खाती असतील, समजा बँक ऑफ बडोदाचं वेगळं असेल, बँक ऑफ इंडियाचं वेगळं असेल, स्टेट बँक ऑफ इंडियाचं वेगळं असेल, युनियन बँक ऑफ इंडियाचं असेल, तर यामधलं जे तुमचं प्रायमरी अकाउंट आहे ज्याला तुम्ही प्राधान्य देता त्या अकाउंटलाच तुम्ही जे आहे ती DBT किंवा या ज्या प्रणाली आहेत त्या लिंक करा. DBT आणि KYC जे आहे ते तुम्ही तुमच्या प्रायमरी अकाउंटलाच लिंक करून ठेवा, जेणेकरून महाराष्ट्र शासना किंवा भारत सरकारचा कुठलाही येणारा निधी जो आहे तो तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. आता जर तुम्ही समजा 2017ला एक अकाउंट उघडलात, 2020ला एक उघडलात आणि 2022ला एक उघडलात, अर्थात तुमच्याकडे 3 वेगवेगळी खाती आहेत आणि वेगवेगळ्या बँकांची खाती आहेत. परंतु जर तुम्ही पहिल्या बँकेला जेव्हा तुम्ही खातं उघडलं, सर्वात पहिलं जे खातं उघडलं त्या बँकेने जर त्यावेळेस तुमचा DBT आणि त्याचबरोबर आधार मॅप स्टेटस आणि या तत्सम ज्या गोष्टी आहेत त्या जर करून घेतल्या असतील तर तुम्हाला बाकीच्या जे अकाउंट आहेत त्यांना DBT link करायची गरज नसते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे DBT ही जी प्रणाली आहे, तुमच्याकडे कितीही जरी बँक अकाउंट्स असले तरी ती एकाच अकाउंटला कधीही लिंक होत असते, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की तुमच्याकडे 4 खाती आहेत किंवा 5 खाती आहेत आणि तुम्हाला वाटतंय की तुम्ही सर्व खात्यांना DBT करू शकता, तर असं नाही आहे. कारण भारत सरकार जे आहे ते एका कस्टमरला एकाच बँक अकाउंटसाठी DBT प्रणाली ॲक्टिवेट करण्याची सुविधा देतं. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही असं समजू नका की तुमच्या प्रत्येक अकाउंटला जे आहे ते DBT करावी लागेल. त्यामुळे जर तुमचं DBT Prakashji bank of बडोदामध्ये असेल तर त्या येणारे जे संपूर्ण म्हणजे आतापासून पुढे म्हणजे डिसेंबरपासून समजा जर तुमचे पैसे आलेले आहेत तर डिसेंबर महिन्यापासून पुढील सर्व कालावधीमध्ये जे आहेत तुमचा जो येणारा निधी भत्ता किंवा अनुदान ज्याला म्हणतो आपण ते बँक ऑफ बडोदा याच बँकेमध्ये जमा होईल. State Bank of India Wardha इथे जमा होणार नाही. ठीक आहे, तर तुम्ही संदेश केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुढील आपले श्रोते आहेत रोहित जाधव, क्षमा करा, रोहित गुरव यांनी विचारलं की सर, Sanjay Gandhi niraadhaar योजनेसाठी आपला लाईफ दाखला कसा काढ. ॲक्च्युली ह्यांनी जी आहे ती कमेंट थोडीशी वेगळी केलेली आहे. मला कळत नाही आहे की यांना नक्की काय विचारायचं आहे, परंतु एक माझ्या अंदाजानुसार यांना असं म्हणायचं आहे की Sanjay Gandhi niraadhaar योजनेसाठी लाईफ दाखला अर्थात मला वाटतं जन्म प्रमाणपत्र कसं काढावं याविषयी कदाचित हे विचारत असतील. तर रोहितजी, मी सर्व श्रोत्यांसाठी उत्तर देतोय की जर तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या आपले सरकार या पोर्टलवर जर जन्म दाखल्यासाठी अर्ज केला असेल आणि जर तुम्ही लागणारी सर्व कागदपत्रांची पूर्तता केली असेल आणि त्यानंतर जर तुमचा अर्ज जो आहे तो पारित झाला असेल, मंजूर झाला असेल, तर त्यानंतर अर्ज मंजूर झाल्यानंतर तुम्हाला जी आहे ती एक पावती दिली जाते. त्यामध्ये 20 आकड्यांचा किंवा 16 आकड्यांचा जो आहे तो एनरोलमेंट नंबर असतो. तर त्या एनरोलमेंट नंबरच्या सहाय्याने जे आहे ते तुम्ही जन्म प्रमाणपत्र सर्टिफिकेट जे आहे ते डाउनलोड करू शकता. परंतु जर तुम्ही ऑफलाईन अर्ज केला असाल जन्म प्रमाणपत्रासाठी तर तुम्हाला जी आहे तालुका स्तरावर किंवा जिथे कुठे ग्रामपंचायतमध्ये किंवा कुठेही तुम्ही जर ऑफलाईन अर्ज केला असेल तर तुम्हाला जे आहे एनरोलमेंट नंबर जो आहे तो ऑफलाईन मिळत असतो किंवा त्याची एक पोच पावती मिळत असते. तर ती पावती घेऊन तुम्ही त्या ठिकाणी जाऊन तुमचा जो अर्ज आहे किंवा तुमचं सर्टिफिकेट जे आहे ते मिळवू शकता, घेऊ शकता. पण जर तुम्ही ऑनलाईन अर्ज केला असेल तर तुम्हाला एनरोलमेंट नंबरच्या सहाय्याने आणि मला वाटतं तुमच्या आधार नंबरच्या सहाय्याने जे आहे ते सायबर कॅफेवरती किंवा कुठल्याही नेट कॅफेवरती किंवा कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये जर तुम्ही गेलात, म्हणजेच सेवा केंद्र जी असतात त्यामध्ये जर गेलात तर तुम्हाला जे आहे ते तुमचं सर्टिफिकेट डाउनलोड करून मिळून जाईल. धन्यवाद. पुढील श्रोते आहेत सांगली जिल्ह्यावरून अमित पाटील. ते म्हणतात की आम्हाला फेब्रुवारी महिन्याचा हप्ता अजून मिळाला नाही, मार्च महिन्याचे पैसे आले. तर पाटीलजी, सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की महाराष्ट्र शासनाने अजून मार्च महिन्याचे पैसे जारी केलेले नाहीत. तुम्हाला जो हप्ता आलेला आहे तो फेब्रुवारी महिन्याचा आहे, हे तुम्ही सर्वप्रथम लक्षात घ्या. कारण काय असतं, ज्यावेळेस महिना पूर्ण होतो त्यानंतर 5 तारखेनंतर जे आहे दुसऱ्या महिन्याच्या 5 तारखेनंतर. अर्थात जर तुम्हाला फेब्रुवारी महिना जर पूर्ण झाला आत्ता, तर तुम्हाला जे आहे 5 मार्च नंतर जे पैसे मिळाले असतील ते फेब्रुवारी महिन्याचे असतील, मार्च महिन्याचे नाही आहेत. हे तुम्ही सर्वप्रथम लक्षात घ्या, कारण ज्यावेळेस महिना पूर्ण होतो त्यानंतर 5 तारखेच्या पुढे जे आहे मागील महिन्याचं इन्स्टॉलमेंट महाराष्ट्र शासन किंवा भारत सरकार जे आहे ते देत असतं. ठीक आहे, धन्यवाद. पुढील आपले श्रोते आहेत धुळे जिल्ह्यातील महेंद्र चौधरी. ते म्हणतात की DBT आहे, KYC आहे, तहसील कार्यालयात हयातीचा दाखलासुद्धा जमा करून आलेलो आहे, जानेवारी महिन्यापर्यंतचे पैसे देखील मिळालेले आहेत. तर महेंद्रजी, तुमच्या जो अर्जाला किंवा तुमचा जो फॉर्म आहे त्याला कुठलीही अडचण नाही, तो व्यवस्थित आहे आणि तुमच्या ज्या सेवा सुविधा आहेत त्यासुद्धा व्यवस्थित आहेत, त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याचं कारण नाही. धुळे जिल्ह्यामध्ये जे आहे ते फेब्रुवारी महिन्याचे पैसे टाकण्याचं काम महाराष्ट्र शासन करतच आहे. येत्या 2-4 दिवसामध्ये अर्थातच 15 तारखेपर्यंत जे आहे ते तुम्हाला फेब्रुवारी महिन्याचे पैसे जे आहेत ते मिळून जातील. काळजी करण्याचं काहीही कारण नाही आहे. तर श्रोत्यांनो, याचप्रमाणे तुमच्या मनात जर काही शंका असतील, तुमचे जर काही प्रश्न असतील तर कृपया कमेंट बॉक्समध्ये जाऊन आम्हाला संदेश करा, मेसेज पाठवा. तुमच्या शंकांचं आम्ही निराकरण करण्याचा प्रयत्न नक्कीच पुढील व्हिडिओमध्ये करण्याचा प्रयत्न करू. तर हा होता आपला आजचा प्रश्नोत्तराचा व्हिडिओ. तर या व्हिडिओला तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करायला, तसेच ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत शेअर करण्याबरोबरच आपल्या jaijagat foundation या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून Sanjay Gandhi niraadhaar योजना, श्रावणबाळ योजना, विधवा पेन्शन योजना तसेच महाराष्ट्र शासनाच्या सर्व योजना तसेच सेवा सुविधा यांच्या बातम्या आणि न्यूज तुम्ही पाहू शकाल. धन्यवाद, नमस्कार.